कोनापुरे चाळीतील शेट्टे धट्टी सार्वजनिक शौचालय परिसरात गेल्या 4 दिवसांपासून कुत्र्याचे 2 पिल्ले मृत अवस्थेत पडलेले होते. स्थानिक नागरिकांनी आम आदमी पार्टीचे युवाध्यक्ष निलेश संगेपाग यांना सांगितल्यानंतर तात्काळ 2 तासात निलेश संगेपाग यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून मृत अवस्थेत असलेले कुत्र्याचे पिल्ले काढून घेतले. परिसरातील नागरिकांनी निलेश संगेपाग यांच्या या कामाचे कौतुक केले आणि इथे कोणीच लक्ष देत नाहीत, मत मागायला मात्र सगळे येतात असे मत व्यक्त केले. यावेळी महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, युवा आघाडी उपाध्यक्ष आकाश गायकवाड आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी निलेश श्रीनिवास संगेपाग, आम आदमी पार्टी युवा अध्यक्ष आणि कोनापूर चाळीतील रहिवासी. गेली 4 दिवसांपासून शेट्टेदट्टी सार्वजनिक शौचालय या परिसरामध्ये एक कुत्र्याचं पिल्लू, जवळजवळ 2 पिल्लू हे मृत अवस्थेमध्ये पडलेले होते. गेली 4 दिवस त्यांची ही अवस्था अशीच होती. त्याला अक्षरशः किड्या लागलेल्या आहेत त्याच्या बॉडीला, त्या कुत्र्याच्या. आजूबाजूचा परिसर जवळजवळ मला वाटतं एक 5 फूट पण अंतर नसेल. सर्व बाजूनी चारी बाजूनी लोकांची घरं आहेत, लोक इथं रहिवासी आहेत, लहान लहान मुलं इथं या भागामध्ये खेळत असतात. 4 दिवस कोणाचंही इथं लक्ष नाही, संबंधित अधिकाऱ्यांचं लक्ष नाही, इथल्या नगरसेवकांचं लक्ष नाही, जे पूर्वी यायचे हात जोडून मतं मागायला. मला जेव्हा कळालं 2 तासाच्या आतमध्ये मी अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला. फोन केल्यानंतर ते आले. आल्यानंतर या परिसरामधलं जे कुत्रा होतं ते काढायला लावलं. माझी सर्व नागरिकांना हीच विनंती आहे की तुम्ही जागृत व्हा, चाळीतली प्रश्नांवर बोलायला शिका आणि जेव्हा केव्हा तुम्हाला माझी गरज वाटेल तेव्हा तुम्ही मला निश्चिंत होऊन फोन करा, मी नक्कीच तुमच्या मदतीसाठी धावून येईल.